नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनेलमध्ये. दुष्काळी यादी 2023. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यामध्ये जवळपास 43 तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी दुष्काळ मंजूर केलेला आहे आणि याचे पैसे देखील सध्या राज्य शासनाकडून जिल्हास्तरीय कार्यालयाकडे पाठवले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हास्तरीय कार्यालयात आता 43 तालुक्यामध्ये हे पैसे पाठवतील आणि त्यानंतर राज्य शासनाकडून पाठवलेले दुष्काळाचे अनुदान शेवटी तुमच्या महसूल मंडळाकडे जमा होतील. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गावातील ग्रामसेवककडे KYC करण्यासाठी शासनाकडून यादी पाठवली आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जाऊन तुमची KYC करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिथून KYC वगैरे करून घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, 43 तालुक्यातील सर्व महसूल मंडळामध्ये KYC करण्यासाठी यादी पाठवण्यात आलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या दुष्काळ अनुदानामध्ये किती रुपयाचा निधी मिळणार आहे? तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला 3 हेक्टरपर्यंत मदत मंजूर झालेली आहे आणि पर हेक्टर तुम्हाला 24,000 रुपये ते 80,000 रुपये देण्यात येणार आहे. तर 50% जर तुमची शेती पिकाचे नुकसान झाले असेल आणि जर तुम्ही व्यवस्थित पंचनामे केले असतील तर तुम्ही या दुष्काळी यादीमध्ये पात्र आहात. तर मग चला पाहूया कोणत्या जिल्ह्यातील किती निधी मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 15 जिल्ह्यातील 43 तालुक्यामध्ये हा दुष्काळ निधी मंजूर केला आहे. शेतकरी मित्रांनो, या दुष्काळ निधीसाठी शासनाने तब्बल 2100 कोटी 87 लाख रुपयाचा निधी जवळपास 37,52,903 शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे. या निधीचे पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात 31 मार्च 2024 रोजी किंवा जर शेतकऱ्यांची KYC उशिरा झालेली असेल तर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये दुष्काळ यादीचे पैसे जमा होतील. तर शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत देण्यासाठी शासनाने मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, आता दुष्काळग्रस्त जिल्हे बघूयात. नाशिक, त्यामधले शेतकरी संख्या आहे 3,50,000, मंजूर निधी आहे 155 कोटी. त्यानंतर आहे जळगाव, जळगावमध्ये शेतकरी संख्या आहे 16,921, निधी मंजूर आहे 4 कोटी 88 लाख. त्यानंतर अहमदनगर मधली शेतकरी संख्या आहे 2,31,831, मंजूर निधी आहे 160 कोटी 28 लाख. त्यानंतर आहे सोलापूर, सोलापूरमधली शेतकरी संख्या आहे 1,82,000, मंजूर निधी आहे 171 कोटी 41 लाख. सातारामधली शेतकरी संख्या आहे 40,00,406 आणि मंजूर निधी आहे 6 कोटी 74 लाख. सांगलीमधली शेतकरी संख्या 98,372, मंजूर निधी 22 कोटी 4 लाख. बीड जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 36,358, मंजूर निधी आहे 241 कोटी 21 लाख. नंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 4,98,000, आणि मंजूर निधी 18 कोटी 39 लाख. धाराशिवमधील शेतकरी संख्या आहे 4,98,720 आणि मंजूर निधी आहे 218 कोटी 85 लाख. अकोला जिल्ह्यातील शेतकरी संख्या 1,77,000, मंजूर निधी 97 कोटी 29 लाख. कोल्हापूरमधील शेतकरी संख्या आहे 228 आणि 13 लाख मंजूर निधी. जालनामधील शेतकरी संख्या 3,70,625, मंजूर निधी 160 कोटी 48 लाख. परभणी जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 4,41,000, मंजूर निधी 206 कोटी 11 लाख. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 63,422, मंजूर निधी 52 कोटी 21 लाख. लातूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 2,19,535, मंजूर निधी आहे 244 कोटी 87 लाख. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे 10 लाख, अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संख्या 10,265, मंजूर निधी 8 लाख. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही तुमच्या जिल्ह्यातील निधी आणि त्यातली शेतकरी संख्या होती. तुम्हाला आता eKYC करणं बंधनकारक असणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.